नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपले स्वागत करतो. फुले पंधरा झिरो बारा या सिरीजमधला हा दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. लागण आपला सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पूर्ण झालेला आहे. लागण झाल्यापासून आठव्या दिवशी म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण याला पहिली आळवणी करतोय. या आळवणीमध्ये प्रामुख्याने हे घटक घेतलेले आहे.
एकोणीसशे एकोणीस घेतलेलं आहे, दीड किलो दीड किलो एकोणीसशे एकोणीस घेतलेलं आहे. आणि त्यानंतरनं कीटकनाशकमध्ये टाटा कंपनीचं कोरांडा घेतलेला आहे. त्यामध्ये घटक जे आहे क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के आणि सायपरमिथिन पाच टक्के आहे. आणि लीडर टॉनिक घेतलेलं आहे, ज्यामध्ये humic acid, fulvic acid, seaweed extract, amino acid आणि जे काही फुटव्यासाठी जे घटक महत्त्वाचे आहेत ते घटक असलेलं हे लीडर टॉनिक घेतलेलं आहे. एका बॅरलसाठी आपण पाचशे एम एल घेतलेला आहे. आणि त्यानंतरनं कीटकनाशकमध्ये आपण साप घेतलेला आहे, त्यामध्ये डिव्हिजन बारा टक्के आणि मॅक्झोबिन त्रेसष्ट टक्के असलेलं हा बुरशीनाशक घेतलेला आहे. आणि हे प्रति दोनशे लिटरसाठी अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे आणि दीड किलो आपण मॅग्नेशियम घेतोय. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण करून आपण या पंधरा झिरो बाराला आपण पहिली आळवणी करतो.
सर्व घटकांचा व्यवस्थितरित्या मिश्रण केल्यानंतर अशा पद्धतीने आपण ऊसाच्या रोपांच्या मुळाजवळ आपण ड्रिचिंग केलेलं आहे. एकूण एक एकरासाठी चारशे लिटर पाणी आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. कारण व्यवस्थितरित्या प्रत्येक रोपाला एक दहा ते दहा एम एलपर्यंत ड्रिचिंग या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि विशेषतः फेब्रुवारी महिन्यामध्ये हे लागण करत असल्यामुळं आमच्याकडं तापमानही वाढत होतं. प्रथमतः हे रोपं स्टँड करण्यासाठी या घटकांचा वापर या ठिकाणी केलेला आहे. ड्रिचिंगच्या माध्यमातून एन पी के या रोपांना मिळाल्यामुळं हे जे रोपं आहे ते व्यवस्थितरित्या वाढ होतील. त्यानंतर पुढील स्टेपमध्ये या रोपांच्या मुळाशी आपण फुटव्या घेण्यासाठीही पुढील ड्रिचिंग घेणार आहे. त्याचीही माहिती सिरीज भाग क्रमांक तीनमध्ये आपण नक्की देणार आहे. आणि बुरशीनाशक आणि कीडजन्य रोगांचा प्रादुर्भाव या ऊसावरती होऊ नये यासाठी आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशकचा वापर केलेला आहे. ऊसाला हिरवेगारपणा येण्यासाठी आपण मॅग्नेशियमचा या ठिकाणी वापर केलेला आहे.
तमाबाईकडे.
आणि लीडर टॉनिक जे फुलविक्स आणि ह्युमिक ॲसिड असलेला जो लिक्विड फॉर्ममधला जो घटक आहे या ठिकाणी वापरलेला आहे. अशा पद्धतीने पी डी एन पंधरा झिरो बाराला आपली पहिली आळवणी पूर्ण केलेला आहे. या पहिल्या आळवणीचा रिझल्ट कसा येतो हे भाग क्रमांक तीनमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडत असतील तर इतर शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.